सामाजिक उपक्रम राबवत खोपोलीत शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांना शिवसैनिकांचे अभिवादन. खोपोली शहर शिवसेना आणि युवा सेनेच्या वतीने शहर प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांची जयंती मोठ्या उत्साहात विविध सामाजिक उपक्रमांनी साजरी करण्यात आली. फुलांनी विशेष सजवलेल्या प्रतिमेचे पूजन करून शिवसैनिक आणि युवा सैनिकांनी बाळासाहेबांना अभिवादन केले. आरोग्य तपासणी शिबिरात पोटाचे विकार, आम्लपित्त, नेत्ररोग, संधिवात, आमवात, सांध्यांचे विकार, मणक्याचे विकार, मूत्राशयाचे विकार, किडनीचे विकार, त्वचारोग, गर्भाशयाचे विकार, हाडांचे विकार आदींची तपासणी करण्यात आली. आयुष्यमान भारत कार्ड, मतदान नोंदणी शिबिर, आधार कार्ड अपडेट करणे अशा विविध मोफत समाज उपयोगी कार्यक्रमाने बाळासाहेब ठाकरे यांची जयंती खोपोलीत साजरी करण्यात आली.
हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे यांच्या जयंतीनिमित्त आज इथे आपण जे कॅम्प राबवतोय, त्याच्यामध्ये आरोग्य शिबिर आहे, मतदार नोंदणी आहे, आयुष्यमान कार्ड आहे, असे सरकारी उपक्रमाचे जेवढे बरेचसे कार्यक्रम आपण इथे राबवतोय. तर आपल्या शिवसेनेचं एकच ध्येय आहे की 80% समाजकारण आणि 20% राजकारण या तत्वावरती आम्ही गोरगरिबांना जेवढा आपल्याकडून करता येईल तेवढा देण्याचा आम्ही पूर्ण प्रयत्न करत आहोत या कॅम्पमध्ये.
एकच कारण आहे की ह्या याच्यामध्ये आधार कार्डला लिंक करणं, त्याच्यानंतर मग श्रम कार्ड काढणं, त्याच्यानंतर आता बाळासाहेबांची जयंती आहे, सगळ्यांना मी त्याच्या शुभेच्छा देतो आणि हे सगळे कार्ड आम्ही काढून दिले. सर्वांना त्या गोष्टी पॉसिबल होत नाही. प्रत्येक वेळी कामधंदे सोडा, तिथे जाऊन अवेलेबल व्हा आणि मग ते एका दिवसाला 30च लोकं घेतात. त्याच्यापेक्षा आम्ही लोकांनी असंच ठरवलं की आपण एकत्र सगळ्यांना बोलून घेऊ, तिथे ते कार्ड्स मोफत आपण सगळ्यांना काढून देऊ, जेणेकरून त्या गोष्टीचा सगळ्यांना लाभ घेता येईल.
आज वंदनीय श्रीमान बाळासाहेब ठाकरे यांच्या जयंतीनिमित्त खोपोली शहरातील आपण विविध उपक्रम राबवले, आरोग्य शिबिर, आभा कार्ड वगैरे इतर बऱ्याच आपण योजना राबवलेल्या आहेत आणि त्या सर्वसामान्यांना त्याचा लाभ व्हावा हे त्याचं ध्येय आहे. जय हिंद, जय महाराष्ट्र.
शिवसेना प्रवक्ते विलास चाळके, संघटक दिलीप पुरी, संपर्क प्रमुख नितीन मोरे, उपशहर प्रमुख श्रीरंग चाळके, शांताराम मोरे, एकनाथ सुर्वे, अविनाश मोरे, अशोक मोरे, संदेश येवले, बाबू वझरकर, मयुरेश नागोटकर, जय खेडेकर, प्रतीक शिंदे, शरद गोडविंदे, महिला आघाडीच्या आदिती गुरव, गीता मोरे, कविता पाटील, संगीता गुरव, छाया सावंत, रेश्मा रासकर, मीना दळवी, साधना पालांडे, योगिनी कदम, इंदू पाटील, दिव्या नाईक, आसावरी घोसाळकर आदी प्रमुखांसह मोठ्या संख्येने शिवसैनिक, युवा सैनिक आणि महिला आघाडी उपस्थित होती. Bureau report, Sanwad Marathi live, Khopoli.
Shri Ganpati संस्थान महड, तालुका खालापूर, जिल्हा रायगड. श्री वरद विनायकाच्या भक्तांसाठी भक्तनिवासाची सोय, स्वच्छता आणि 24 तास गरम पाणी, CCTVची नजर. आगाऊ नोंदणीसाठी संपर्क करा 02192266912, 7276473854.